नमस्कार पालकांनो, तर आज आपण खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. बाळ सारखं आजारी पडतं का आणि बाळाची इम्युनिटी कमी असण्याची लक्षणे कोणती? पालक म्हणत असतात की आमचं बाळ सारखं आजारी पडतं, बाळाला सतत सर्दी, खोकला, ताप येत असतो. तर काहींना वाटतं आपल्या बाळाची प्रतिकारशक्ती कमी तर नाही ना? आज या सगळ्या शंकांना आपण शांतपणे आणि माहितीच्या आधारावर उत्तर देणार आहोत. तर इम्युनिटी म्हणजे काय? तर इम्युनिटी म्हणजे आपल्या शरीराची आजारांशी लढण्याची ताकद. बाळ जन्मल्यानंतर त्याच्या स्वतःची इम्युनिटी हळूहळू तयार होत जाते. म्हणून सुरुवातीच्या काळात बाळ थोडंफार आजारी पडणं नॉर्मल असू शकतं. पण जर बाळ खूपच वारंवार आजारी पडत असेल तर ती इम्युनिटी कमी असल्याचे लक्षणं असू शकतात. लक्षण म्हणजे वारंवार सर्दी, खोकला, ताप. जर बाळाला महिन्यातून दोन तीन वेळा सर्दी, खोकला किंवा ताप येत असेल आणि औषध घेतल्यावरही पुन्हा आजारी पडत असेल तर हे कमी प्रतिकारशक्तीचं पहिलं लक्षण असू शकते. तर लक्षण क्रमांक दोन म्हणजे आजारातून उशिरा बरं होणं. इम्युनिटी चांगली असेल तर बाळ दोन ते तीन दिवसात लगेच बरं होतं. पण जर आजार जास्त दिवस बाळाचा टिकत असेल, बाळ अशक्त वाटत असेल, बाळ ॲक्टिव्ह राहत नाही, तर बाळाची बॉडी आजाराशी नीट लढत नाही असं समजले जाते. पुढचे लक्षण म्हणजे बाळाला जुलाब, उलटी वारंवार होणं. जर बाळाला वारंवार जुलाब होत आहे, पोट बी बाळाचं बिघडत असेल, उलट्या होत असेल तर हे पोटातील चांगल्या जंतूंची कमतरता दर्शवते. आणि लक्षात ठेवा, पोट आणि इम्युनिटी यांचा खूप जवळचा संबंध असतो. लक्षण म्हणजे बाळाचे वजन आणि वाढ नीट न होणे. जर बाळाचं वजन नीट वाढत नसेल, बाळाची उंचीसुद्धा वाढत नसेल, बाळ सतत थकलेलं वाटत असेल तर यामागेही कमी इम्युनिटी असण्याचे लक्षण असू शकते. कारण आजारी बाळ नीट खात नाही आणि शरीराला योग्य पोषण देखील यामुळे मिळत नाही. म्हणजे बाळाला झालेल्या जखमा उशिरा भरून येणं. कधी कधी बाळाला लहानशी जखम किंवा ओरखडा लागला तरी तो लवकर भरून येत नाही. हाही एक संकेत असू शकतो की बाळाची रोगप्रतिकारक शक्ती ही कमी आहे. त्यापुढील लक्षण म्हणजे सतत थकवा आणि बाळ सतत चिडचिड करत असेल. जर बाळ जास्त झोपाळू असेल किंवा चिडचिड असेल, जर बाळ खेळण्यात रस न घेणारं असेल तर शरीरात आतून कमजोर असल्याचं हे एक लक्षण असू शकतं. बघा पालकांनो, महत्त्वाचं म्हणजे घाबरायचं नाही. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेस बाळ आजारी पडणं म्हणजे इम्युनिटी खूपच कमी आहे असं नाही. लहान वयात बाळ नवीन वातावरणात, नवीन जंतूशी संपर्कात येत असतं, म्हणून थोडे आजार होतातच. पण जर आजार खूपच वारंवार जास्त तीव्र असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणं हे आवश्यक आहे. शेवटचा महत्त्वाचा मेसेज म्हणजे बाळाची इम्युनिटी ही योग्य आहार, आईचं दूध, बाळाची स्वच्छता, वेळेवर लसीकरण यामुळे हळूहळू ही मजबूत होत असते. म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बाळाची इम्युनिटी नैसर्गिकरित्या कशी वाढवावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयोगी उपयोगी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.